नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, काही नामांकित युट्यूबच्या माध्यमातून आणि काही नामांकित न्यूजच्या माध्यमातून सांगितल्या जात आहे, वर्षाला नमो शेतकरी सन्मान निधीचे नऊ हजार रुपये, त्याचबरोबर पीएम किसानचे नऊ हजार रुपये, अशा पद्धतीचे अठरा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. अशा पद्धतीच्या बरेच काही न्यूज आपण पाहिलेल्या असेल. परंतु या न्यूज मागचं नेमकं सत्य काय? खरंच शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये मिळणार आहेत का? म्हणजे पीएम किसानचे नऊ हजार रुपये आणि शेतकरी सन्मान निधीचे म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधीचे नऊ हजार रुपये, अशा पद्धतीचे अठरा हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे का? या व्हिडिओ मागचं सत्य काय, न्यूजच्या मागचं सत्य काय आणि त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता या दोन्ही हप्त्याचं एकत्रित वितरण केलं जाणार आहे का? या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी नमो शेतकरी सन्मान निधीच्या संदर्भात शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जात होते, म्हणजे आतापर्यंत सहा हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे सातव्या हप्त्याची. त्याचबरोबर आठवा हप्ता हा एकत्र येणारे अशा पद्धतीच्या बऱ्याच काही न्यूज आहेत. परंतु ज्या पद्धतीने पीएम किसानचा आता विसावा हप्ता वितरण करण्यात आलेला आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात विसाव्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात आलेले आहे आणि शिवराज सिंग यांच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं होतं की शेतकऱ्यांना वर्षाला जे काय आहे तर ते वर्षाला नऊ हजार रुपयाच्या ऐवजी म्हणजे सहा हजार रुपयाच्या ऐवजी वर्षाला याच्यात वाढ करण्यात येईल. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून तसंच मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं की नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे आणि वर्षाला नऊ हजार रुपये असे दिले जाणार आहे. त्याचबरोबर जयदीप धक्कड यांनी सुद्धा काही माहिती दिली होती, ती सुद्धा मागणी केली होती की वर्षाला जे काही पीएम किसानचा हप्ता आहे तो वाढ करण्यात यावी, वर्षाला तीस हजार रुपये द्यावे, म्हणजे हप्त्याला चार महिन्याला दहा हजार रुपये द्यावे अशा पद्धतीची ती मागणी होती. परंतु ते झालं नाही किंवा ती माहिती पोहोचत पुढे पोहोचली नाही किंवा त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आला नाही आणि त्यानंतर जयदीप धक्कड यांना त्याचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर आता शिवराज सिंग यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे किंवा मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे वर्षाला नमो शेतकरी सन्मान निधीचे नऊ हजार रुपये, त्याचबरोबर पीएम किसानचे नऊ हजार रुपये अशा पद्धतीच्या काही न्यूज सध्या व्हायरल होत आहेत. या न्यूजच्या मागे कोणत्याही प्रकारचं सत्य नाही. मंडळी, बऱ्याच काही न्यूज सांगितल्या जातात, बऱ्याच काही फसवणूक केल्या जातात किंवा माहिती दिली जाते, ही चुकीची माहिती आहे. सध्या तरी कोणत्याही प्रकारची म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधीच्या संदर्भात जे काही हप्ता आहे तो हप्त्यात वाढ होणार आहे, एक रुपयाची एक हजार रुपयाची वाढ होणार आहे हे निश्चित झालेले आहे. परंतु त्यासाठी जो काही लागणारा निधी असेल त्या निधीच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची तरतूद करण्यात आली नाही. आता नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही हप्ता असेल त्याचा डाटा म्हणजे पीएम किसानचा जो काही डाटा असेल तो राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला पाठवला जाईल आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जो काही निधी लागेल त्याचे वितरण करण्यासाठी मंजुरी दिली जाईल आणि त्यानंतर जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता आहे, स्वाती सातवा हप्ता आहे, त्याचं वितरण केलं जाणे जाईल आणि त्यानंतर आठव्या हप्त्याचं सुद्धा वितरण हे केलं जाऊ शकते. दोन्ही हप्ते हे एकत्र येण्याची शक्यता आहे, परंतु सध्या तरी कोणत्या प्रकारची तारीख ही देण्यात आली नाही. तर मंडळी, अशा पद्धतीच्या न्यूजवरती आपण नक्कीच भरोसा ठेवणार नाही. आता मी जर व्हिडिओ टाकला तर मग बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होईल की तुम्ही का व्हिडिओ टाकला, कारण तर अशा पद्धतीच्या काही न्यूज सांगितल्या जातात, त्याचं स्पष्टीकरण देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय श्रीराम.